राम राम मंडळी, आज आपण आहोत बस्तवड्याच्या ऐतिहासिक कुस्ती मैदानात आणि मैदान चालू व्हायला अजून थोडा वेळ आहे. तोपर्यंत महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात ज्या व्यक्तिमत्वाने हलगीच्या निदानाने की आपली वेगळी ओळख निर्माण केलेली आहे, हालगी सम्राट विशाल कांबळे टाकवडेकर आज आपल्या समवेत आहेत. प्रथमतः महाराष्ट्राचा ध्यास या युट्यूब चॅनलवरती आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण त्यांचा परिचय जाणून घेऊया. तुम्हाला हलगीचा वसा वारसा कोणाकडं आला आणि किती साली आला, किती वर्ष झालं तुम्ही हे हलगी वाद्य वाजवताय?
गेले 25 वर्षे मी ही हलगीची कला मी जोपासत आहे. हे कला आमच्या वाडवडिलापासून म्हणजे आमचे चुलते लक्ष्मण कांबळे टाकवडेकर यांच्याकडून मला मिळाली.
तुम्ही वयाच्या कितव्या वर्षापासून हलगी वाजवताय?
मी वयाच्या गेले 16 वर्षापासून हलगी वाजवत आहे.
आम्ही ह्याच्या आधी पण हलगी अनेक मैदानावरती पाहिले, पण तुमच्या हलगी वाजवण्याची एक रिदम, हलगीचा निनाद वेगळा असतो. तुम्ही मैदानावरती आल्यानंतर उडी मारल्यानंतर सगळं पब्लिक तुमच्याकडे बघते. हे वेगळं वेगळं पण तुम्ही जे हलगीमध्ये घेऊन येत आहे, हे तुम्हाला कोणा गुरुने कुठलं शिकवलं का वडिलांनी शिकवलं?
हे आमचे गुरुवर्य, माझे गुरुवर्य लक्ष्मण तातोबा कांबळे, तर त्याचबरोबर महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध हालगी सम्राट श्री बाळासाहेब ठोके बागणीकर, तसेच मला दुसरे गुरुवर्य लागलेले महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कानाकोपऱ्यात ज्यांचं नाव आहे ते सुप्रसिद्ध हालगी सम्राट राजू आवळे कुरुंदवाडकर.
हा, आता एक तुम्ही चांगलं तुमच्या गुरुचं नाव घेतलं. आतापर्यंत कुस्ती कॉमिटीचा बादशाह शंकरांना पुजारी आणि राजीव आवळे नगरसेवक ही जोडी महाराष्ट्रात गाजली आणि त्याच्या पाठोपाठ राजू आवळेंच्या पाठोपाठ आज तुमचा हा ग्रुप सगळा म्हणजे तुम्ही आणि अधिक तुमचा मित्रपरिवार हा महाराष्ट्रामध्ये नावलौकिक करायला लागलेला. ह्या कुस्तीच्या माध्यमातून काय अनुभव आला, काय शेअर कराल, काय सांगाल महाराष्ट्रातील तमाम कुस्तीकरांना?
मला ह्या कुस्ती लाल मातीने महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा ह्या राज्यामध्ये मला पोचवलेलं आहे या हलगीनं आणि ह्या लाल मातीची सेवा करण्याची मला संधी मिळत आहे, हेच हे करत आहे.
म्हणजे लाल मातीच्या माध्यमातून तुम्हाला जन्माची भाकरी मिळाली. महाराष्ट्राचा ध्यास युट्यूब चॅनलला आपण दिलेल्या बाईटबद्दल युट्यूब चॅनलचे संस्थापक आदरणीय शरद पवार आणि कॅमेरामॅन अनिल शिंदे, मी निवेदक परशुराम पवार आपलं मनापासून धन्यवाद ओळखतो. एक तोडा असं वाजवून दाखवा की अखंड महाराष्ट्र आपल्याला पाहायला लागलेला आहे. सर्वांनी टाळ्या करूया विशालसाठी जोरदार आणि आपण दिलेल्या बाईटबद्दल मनापासून धन्यवाद.